शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. जानेवारी तसा उष्ण महिना म्हणून गणला गेला. अनेक डब्ल्यू डी उत्तर भारतात आले, परंतु ताकदवर नसल्यामुळे बर्फवृष्टी झाली नाही. त्यामुळे मिनिमम टेम्परेचर आणि मॅक्झिमम टेम्परेचर यामध्ये दोन तीन टक्क्याची वाढ राहिली. आता फेब्रुवारीमध्ये मात्र ताकदवर अशा प्रकारचे डब्ल्यू डी आणि बर्फवृष्टी होण्याची शक्यता वाढल्यामुळे महाराष्ट्रामध्येच आणि संपूर्ण भारतात उष्णतामान नियंत्रित राहण्याची शक्यता आहे. म्हणजे खूप तापमान वाढणार नाहीत, परंतु थंडीची लाट देखील येणार नाही, कारण आता तसा फेब्रुवारी फार थंड महिना नाही, परंतु डब्ल्यू डी प्रभावी आल्यामुळे नियंत्रित तापमान राहण्यासाठी मदत होईल, कारण काही पिकांना थंडी आवश्यक असते. जर डब्ल्यू डी आले नसते तर मात्र उन्हाळ्याची सुरुवात लवकर होऊन रेकॉर्ड ब्रेक अशा प्रकारचं तापमान वाढलं असतं. सध्या आपण बघतो डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये अतिशय हलक्या स्वरूपामध्ये आहे, जो आता उत्तर भारतातून पुढे सरकण्याच्या तयारीत आहे. नवीन एक डब्ल्यू डी तयार होतोय. दक्षिण भारतात देखील हलकी ढगाळ परिस्थिती आहे. आज दोन तारखेला तसं आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फोरकास्ट मॉडेलनुसार विशेष वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. उद्या तीन तारखेला मात्र छत्तीसगड ओरिसाच्या दरम्यान एक अँटी सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे वातावरणात कोरडेपणा वाढण्याची शक्यता राहील. जेव्हा सर्क्युलेशन हे राजस्थान गुजरातच्या दरम्यान चार तारखेला तयार होईल तेव्हा मात्र मध्य आणि उत्तर भारतामध्ये, पश्चिम भारतामध्ये एक कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे किंवा डब्ल्यू डीची निर्मिती होण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती थोडी पाच तारखेला असण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो की उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू डी आहे, दक्षिण भारतात केवळ ढगाळ परिस्थिती आहे. चार पाच तारखेला मात्र या मॉडेलने उत्तर भारतामध्ये वातावरण निर्मितीची शक्यता वर्तवलेली आहे.
आपण प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतात येण्याची शक्यता वर्तवतो ती नऊ तारखेनंतर. आपण बघतो दहा आणि अकरा तारखेला उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी राहण्याची शक्यता आहे. आपण जी एफ एस मॉडेलनुसार सुद्धा बघतो की महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला म्हणजे आज पावसाळी परिस्थिती नाही. उत्तर भारतामध्ये हलकं वातावरण आहे, दक्षिण भारतात हलकं वातावरण आहे, परंतु पावसाळी प्रभाव भारतावर फार कमी आहे. तीन तारखेला देखील फारसा प्रभाव असणार नाही. चार तारखेला थोडं दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशच्या काही भागात ढगाळ वातावरण वाढू शकतं. पाच तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव वाढू शकतो, मात्र कमी दाबाचा प्रभाव दक्षिणेला नसल्यामुळे मध्य भारतावर त्याचा परिणाम असणार नाही. सहा सात तारखेला फारसा प्रभाव नाही, परंतु आठ तारखेला पुन्हा नव्याने उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. आपण नऊ तारखेला बघतो एक प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात असणार आहे. या दरम्यान थोडी मध्य भारतावर देखील ढगाळ परिस्थितीचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. हा डब्ल्यू डी नऊ दहा अकरा असा उत्तर भारतात राहण्याची शक्यता आहे आणि अशा प्रकारचे डब्ल्यू डी येणं आवश्यक आहे. सध्या भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण E C M W F मॉडेलने दाखवलेलं नाही. तीन तारखेला फारसं वातावरण असणार नाही. चार तारखेला मात्र उत्तर भारतात एक प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज E C M W F मॉडेलने दिला आहे. पाच तारखेला थोडा प्रभाव याचा उत्तर भारतात राहील. आठ तारखेपर्यंत म्हणजे जवळपास सहा सात आठ नऊ तारखेपर्यंत उत्तर भारतातील पाऊस उघडेल, म्हणजे भारतातील पावसाचं प्रमाण कमी होईल. मात्र उत्तर भारतात दहा तारखेनंतर पुन्हा एका डब्ल्यू डीची शक्यता आहे. अकरा तारखेलाही त्याचं अस्तित्व असेल, त्यामुळे बर्फवृष्टी उत्तर भारतात होईल. दक्षिण भारतात बारा तारखेला पुन्हा कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जोरदार अशा प्रकारचा डब्ल्यू डी आणि कमी दाब हे वातावरण पुन्हा तेरा तारखेपासून सुरू होईल. पुढे सरकलेला डब्ल्यू डी पूर्व भारतात देखील प्रभावी राहण्याची शक्यता आहे. जवळपास पंधरा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता स्पष्टपणे दिसत नाही.
फेब्रुवारीचा उत्तरार्ध थोडा पावसाळी असू शकतो असा एक अंदाज येतोय, कारण आर्द्रता दोन्ही समुद्रात पुन्हा वाढून डब्ल्यू डी झाले तर मात्र मध्य भारतावर पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आपण उद्या महाराष्ट्रामध्ये सरासरी तापमान एकोणीस अंश सेल्सिअस राहील असा अंदाज पाहतो आहोत. सात आठ तारखेला तोच तोच अंदाज आपण जर घेतला तर उत्तर महाराष्ट्रात एक दोन टक्क्यांची घट असली तरी इतरत्र मात्र वीस अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान सरकण्याची शक्यता आहे. मात्र याचा अर्थ आपण दोन तीन तारखेपासून जर अगदी सात आठ तारखेपर्यंतचा अंदाज बघितला तरी फार तापमान वाढणार नाहीत, कारण डब्ल्यू डी उत्तर भारतात जर आले तर तापमान नियंत्रित राहण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो की दक्षिण भारतामध्ये सोळा तारखेपासून वातावरण बदलेल. उत्तर भारतात डब्ल्यू डी सातत्य टिकून ठेवतील, त्यामुळे जे सरासरी पर्जन्य विंटर सीझन म्हणजेच जानेवारी फेब्रुवारीचं मिळून उत्तर भारतात प होणं आवश्यक असतं, त्याची सरासरी फेब्रुवारी गाठेल असा एक प्राथमिक अंदाज आता येऊ लागला आहे. आपण एकूणच बघतो की साधारण सहा तारखेला काही भागात एक हजार दहा हेक्टोपास्कल महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब होत असल्यामुळे हलकी फुलकी ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता देखील राहू शकते. हा अंदाज महाराष्ट्रासाठी आपण अगदी पंधरा सोळा तारखेपर्यंत जरी बघितला तरी महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती नाही. त्यामुळे पहिला पंधरवडा तरी फेब्रुवारीचा हलकी ढगाळ परिस्थिती अधूनमधून कुठे तयार झाली तरी होईल, परंतु प्रत्यक्षात पावसाचं वातावरण मात्र महाराष्ट्रात तयार होणार नाही अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची शेतीविषयीची कामं चालू आहेत त्यांनी ती बिनधास्तपणे करावी. मुख्यत्वे करून तूर, हरभरा आणि द्राक्ष या भागांचे हार्वेस्टिंग बऱ्याच ठिकाणी चालू आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना या वातावरणाचा अतिशय चांगला उपयोग होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.